नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ललित मोदी मुद्द्यावरून राज्यसभेत आजही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब, लोकसभेतही विरोधकांचा सभात्याग. सदनाचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी काँग्रेसच्या 25 निलंबित खासदारांनी सहपत्नीला स्वराज मदत करू शकतात, मात्र कायदा मोडून नव्हे, सोनिया गांधी यांची टिप्पणी. लुईस बर्जर लाच प्रकरणी गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांच्या अटकपूर्व जामिनाबाबतचा निर्णय आता 12 ऑगस्ट रोजी होणार. आणि मुंबई मेट्रो दरवाढीला आव्हान देणारी MMRDAची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली, दरवाढीची शक्यता. नमस्कार. बातम्या विस्ताराने. राज्यसभेत ललित मोदी मुद्द्यावरून आजही गदारोळ झाल्याने सदनाचं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. ललित मोदी यांच्या पत्नीला मदत करणाऱ्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेस सदस्य करत होते. या गदारोळातच विरोधी सदस्य सदनाच्या कामकाजात व्यत्यय आणत असल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करणाऱ्या 30 भाजपा सदस्यांनी लिहिलेल्या पत्राचा मुद्दा समाजवादी पार्टीचे नरेश अग्रवाल यांनी उपस्थित केला. त्यावेळी गदारोळ झाला. त्यामुळे कामकाजात वारंवार व्यत्यय आला. काँग्रेसच्या 25 खासदारांच्या निलंबनाचा निषेध करण्यासाठी डावे, समाजवादी पार्टी आणि राष्ट्रीय जनता दलाच्या सदस्यांनी लोकसभेत आजही घोषणाबाजी करत सभात्यागही केला. भूसंपादनाच्या विधेयकासंदर्भात संयुक्त समितीला आपला अहवाल सादर करण्यासाठी 11 ऑगस्टपर्यंत वेळ वाढवून देण्यात आली आहे. ही समिती आज आपला अहवाल देणार होती. संसदेच्या कामकाजात काँग्रेसकडून वारंवार व्यत्यय आणला जात असल्यामुळे देशाच्या विकासावर विपरीत परिणाम होईल असं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणणं लोकशाहीसाठी हितकर नसून काँग्रेस सदस्यांनी चर्चेत भाग घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. काँग्रेसच्या निलंबित 25 खासदारांनी सदनाचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन लोकसभेच्या अध्यक्षांना दिल्यास त्यांचं निलंबन मागे घ्यायला सरकार तयार असल्याचं नायडू यांनी स्पष्ट केलं. दरम्यान ललित मोदी मुद्द्यासंदर्भात परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी लोकसभेत काल केलेल्या निवेदनावर काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी टीका केली आहे. ललित मोदी यांच्या कर्करोगग्रस्त पत्नीला स्वराज मदत करू शकतात, मात्र कायदा मोडून नव्हे अशी टिप्पणी सोनिया गांधी यांनी संसद भवन परिसरात वार्ताहरांशी बोलताना केली.
1993च्या मुंबई बॉम्बस्फोट मालिकेतला दोषी याकूब मेमननं आपल्या फाशीच्या शिक्षेवर स्थगिती आणावी यासाठी केलेली याचिका फेटाळणारे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती दीपक मिश्रा यांना धमकी देणारं निनावी पत्र आलं आहे. तुघलक रोड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती दिल्ली पोलिसांनी दिली आहे. न्यायमूर्ती मिश्रा यांच्या निवासस्थानी सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. हातमाग कारागिरांच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पहिल्या राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त चेन्नई इथे इंडिया हँडलूम ब्रँडचं अनावरण केल्यानंतर ते आज बोलत होते. जनतेने दैनंदिन जीवनात हातमाग प्रावरणांचा जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन त्यांनी केलं. हातमाग क्षेत्राला चालना मिळावी यासाठी ही वस्त्र युवकांमध्ये लोकप्रिय होण्याच्या गरजेवर त्यांनी भर दिला. कल्पक आणि दर्जेदार नव्या उत्पादनांच्याद्वारे हातमाग विभागाने ग्राहकांचा विश्वास प्राप्त करायला हवा असं पंतप्रधान म्हणाले. या उत्पादनांच्या विपणनासाठी तंत्रज्ञानाचा कल्पक वापर आणि ई-कॉमर्सचा उपयोग व्हायला हवा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. 1905 साली ब्रिटिशांविरुद्ध छेडण्यात आलेल्या स्वदेशी चळवळीची आठवण म्हणून 7 ऑगस्ट हा दिवस आता दरवर्षी राष्ट्रीय हातमाग दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे.
आजादी का जंग जब चल रहा था, उस समय गुलामी से मुक्ति के लिए हैंडलूम एक हथियार था। आज आजाद भारत में गरीबी से मुक्ति के लिए हैंडलूम एक हथियार बन सकता है।
कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजीच्या कापड कामगारांच्या आंदोलनावर तोडगा काढून वस्त्रोद्योग व्यवसाय पूर्ववत सुरू करावा अशी मागणी शिवसेनेनं केली आहे. तशा अर्थाचं निवेदन शिवसेनेच्या शिष्टमंडळाने आज कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. इचलकरंजीतल्या सायझिंग वार्पिंग कामगारांनी किमान वेतनासाठी केलेलं कामबंद आंदोलन बेकायदेशीर असल्याचा दावा या निवेदनात करण्यात आला आहे. कामगारांना चिथावणी देणाऱ्या पुढाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही शिवसेनेनं केली आहे. वस्त्रोद्योग मालक प्रतिनिधींसह शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनाही असं निवेदन दिलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा वस्त्रोद्योग व्यवसाय असताना फक्त इचलकरंजी शहरामध्ये आंदोलन व्हायला लागलेलं आहे. आज या ठिकाणी जिल्ह्याचे प्रशासन अधिकारी, कलेक्टर आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांनाही आम्ही विनंती केलेली आहे शिवसेनेच्या वतीनं की कोणत्याही परिस्थितीमध्ये एक सायझिंग मालकांचं एक शिष्टमंडळ आणि कामगारांचं एक शिष्टमंडळ या ठिकाणी आपण एकत्र बोलवावं आणि एक सर्वमान्य तोडगा या ठिकाणी काढावा.
लुईस बर्जर लाच प्रकरणी गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांना 12 ऑगस्टपर्यंत दिलासा मिळाला आहे. कामत यांच्या अटकपूर्व जामिनावर आज होणारी सुनावणी विशेष न्यायालयाचे न्यायाधीश BP Deshpande यांनी बुधवारपर्यंत स्थगित ठेवली आहे. तोपर्यंत कामत यांना मंजूर झालेला अंतरिम जामीन जारी राहणार आहे. मुंबई मेट्रो दरवाढीला आव्हान देणारी MMRDAची याचिका सर्वोच्च न्यायालयाने आज फेटाळल्याने मुंबईकरांच्या डोक्यावर दरवाढीची टांगती तलवार आहे. मूल्य निर्धारण समितीच्या दरवाढीच्या प्रस्तावाला मुंबई उच्च न्यायालयाने मान्यता दिली होती. त्याविरोधात MMRDAने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मुंबई मेट्रोच्या वर्सोवा ते घाटकोपर मार्गावर सध्या 10 ते 40 रुपये तिकीट दर आकारला जातो. त्यात बदल करून वर्सोवा ते DN नगर दरम्यान 10 रुपयांचा तिकीट दर ठेवून पुढच्या प्रत्येक स्थानकागणिक 10 रुपये तिकीट दर वाढवण्याचा मूल्य निर्धारण समितीचा प्रस्ताव असल्याचं समजतं. असे दर लागू झाल्यास वर्सोवा ते घाटकोपर प्रवासासाठी 110 रुपये लागण्याची शक्यता आहे. मात्र आपण टप्प्याटप्प्याने दरवाढ करत असल्याचा दावा मुंबई मेट्रोनं केला आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना केलेल्या वित्तपुरवठ्यामुळेच आज बँका सुस्थितीत आहेत. या उद्योगांमुळे चांगले आर्थिक बदल दिसून येत असल्याचं निरीक्षक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर SS Mundra यांनी नोंदवलं. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना बँकांना वित्तपुरवठ्याची क्षमता या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्राचं आज पुण्यात आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. उद्योगांची वाढती गरज, शहरीकरण, लोकसंख्येचा बदलता विस्तार, वाढती साक्षरता, नवीन उद्योग आणि ग्राहकांची भर या कारणांमुळे उद्योगांच्या वित्तपुरवठ्यामध्ये चांगल्या प्रकारचे बदल घडून येत आहेत. या उद्योगांना त्यांच्या निकडीनुसार त्यांची गरज पुरवावी आणि उद्योगांची भरभराट होईल अशी उत्पादनं तयार करावीत, अशा सूचना मुंद्रा यांनी सर्व बँकांना यावेळी दिल्या. कुठलंही सरकारी काम असो वा सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असो, त्यासाठी आधार कार्ड अत्यावश्यक ठरत आहे. मात्र पनवेल तालुक्यात 5 लाख नागरिकांकडे आधार कार्ड नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे.
आधार कार्ड सक्तीचं असल्यानं ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही असे नागरिक आता आधार कार्ड काढण्यासाठी कार्यालयात गर्दी करत आहेत. पनवेल तालुक्यात केवळ 2.25 लाख व्यक्तींकडेच आधार कार्ड असल्याचं निष्पन्न झालं आहे. मात्र उर्वरित नागरिकांना आधार कार्ड बनवण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे.
आम्ही काय विचारलं, आम्हाला फक्त ॲड्रेस चेंज करून द्या. आमचा इथला स्थायिक ॲड्रेस आहेत ना 15 वर्षापूर्वीपासून, त्यामुळे आमचा गावचा ॲड्रेस कट करून इथला ॲड्रेस आम्हाला त्याच्यावर हवा आहे आधार कार्डवर.
मग त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं एका कार्ड मागे तुम्हाला 300 रुपये द्यावे लागतील.
एफिडेविट करके
आधार कार्ड बनेगा तुम्हारी लड़की का, तो हमने एफिडेविट के 550 बोले और 200 रुपये आधार कार्ड का, ऐसा टोटली 700 रुपये मांगे, 750, तो हमने 700 रुपये दिए हैं. अभी 3 दिन हो गए आधार कार्ड बनाए.
सकाळी 7 वाजेपर्यंत उभा मी इथं लाईनला. 7 वाजले, आता 12 वाजले असेल.
मी आज तुमचा दिवसाचा खडा झालेला आहे कामाचा.
कामाचं खाडे झाले. अजून माझं 2 दिवस फिरून गेलो मी.
यावर मात करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न केले जात आहेत.
पनवेल तालुक्यामध्ये शहरीकरणाचा भाग मोठा आहे. ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणात आधार कार्डांची लिंकिंग झालेली आहे. मात्र शहरी भागात काही प्रमाणात आधार कार्डाचं प्रमाण कमी आहे. मात्र त्या संदर्भात शासनामार्फत स्पॅन्को कंपनीचे वेंडर या ठिकाणी काम करतात. त्यांच्या काही टेक्निकल अडचणी असल्यामुळं काही युनिट या ठिकाणी अडचणीचे झालेले आहेत. मात्र या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांनी ज्या ठिकाणी आधारची सीडिंग पूर्ण झालेली आहे त्या ठिकाणचे सर्व युनिट पनवेल शहराकडे वळवण्यासंदर्भात संबंधित वेंडरना सूचना दिलेल्या आहेत.
ही आधार कार्ड बनवणारी केंद्र चालवणारे मात्र आधार कार्ड केंद्रांची संख्या वाढावी असं सांगतात.
वाढती लोकसंख्या असल्यामुळे प्रत्येक एरियात कामोठा म्हणा, खारघर, कळंबोली, न्यू पनवेल, आता नवीन डेव्हलप उलवा नोड झाला, उलवा उरणवरून इकडे येतात. त्या साईडला पण गव्हर्नमेंटनी असे सेंटर चालू करावे.
आधार कार्डाच्या गरजेपोटी नागरिकांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. याकडे सरकारनं लक्ष पुरवावं हीच अपेक्षा.
माता आणि बालकांच्या आरोग्यासाठी सुरू असलेल्या इंद्रधनुष अभियानाअंतर्गत औरंगाबाद जिल्ह्यातल्या चिंचोली इथे आज लसीकरण मोहीम राबवण्यात आली. औरंगाबाद जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग आणि क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी गरोदर मातांच्या आवश्यक चाचण्या, किशोरवयीन मुलींच्या हिमोग्लोबिन आणि सिकल तपासण्यांसह गरजूंना औषधांचं मोफत वितरण करण्यात आलं. 6 वर्षांच्या आतल्या बालकांचं लसीकरण, सुदृढ बालक स्पर्धा या उपक्रमांना नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. याशिवाय नागरिकांसाठी नेत्र तपासणी शिबिरही आयोजित करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थिनींनी आरोग्य दिंडी काढून या जनजागृती मोहिमेला हातभार लावला. हवामान. येत्या 36 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई 32 आणि 26, नागपूर 32 आणि 24, पुणे 29 आणि 22, औरंगाबाद 29 आणि 22, नाशिक 28 आणि 21, कोल्हापूर 28 आणि 22, रत्नागिरी 30 आणि 25, सोलापूर 33 आणि 24 आणि अमरावती 30 आणि 22 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ललित मोदी मुद्द्यावरून राज्यसभेत आजही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लोकसभेतही विरोधकांचा सभात्याग. सदनाचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी काँग्रेसच्या 25 निलंबित खासदारांनी सहकार्याचं आश्वासन दिल्यास निलंबन मागे घेण्याची सरकारची तयारी. ललित मोदी यांच्या कर्करोगग्रस्त पत्नीला स्वराज मदत करू शकतात, मात्र कायदा मोडून नव्हे, सोनिया गांधी यांची टिप्पणी. लुईस बर्जर लाच प्रकरणी गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांच्या अटकपूर्व जामिनाबाबतचा निर्णय आता 12 ऑगस्ट रोजी होणार. आणि मुंबई मेट्रो दरवाढीला आव्हान देणारी MMRDAची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली, दरवाढीची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मुंबईत अलीकडे हुंडाबळीच्या प्रकरणात वाढ झाल्याचं निदर्शनाला आलं आहे. त्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करण्यासाठी पोलीस उपायुक्त आणि मुंबई पोलीस दलाचे प्रवक्ते धनंजय कुलकर्णी यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तसंच महाराष्ट्र ॲक्युपंक्चर उपचार पद्धती विधेयक 2015 या विधेयकाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यानिमित्त चर्चा करण्यासाठी इंडियन अकॅडमी ऑफ अक्युपंक्चर सायन्सचे अध्यक्ष डॉक्टर पुरुषोत्तम लोहिया यांनाही आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.